सांगली लट्टे एज्युकेशन सोसायटीच्या राजमती नेमगोंडा पाटील महाविद्यालयात प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं महाविद्यालयाचे मुख्याध्यापक सुनील पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी माध्यमिक शाळा समितीचे चेअरमन अनिता पाटील, प्राथमिक शाळा समितीचे चेअरमन राहुल पाटील, शांतीनाथ चौगुले यांच्यासह शिक्षक, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या शाळेच्या विद्यार्थ्यांकडून समूहगीत, परेड संचलन तसेच विविध देशभक्तीपर नृत्य सादरीकरण करण्यात आले. या ठिकाणी विद्यार्थ्यांकडून चित्तथरारक असे मर्दानी खेळ देखील सादर करण्यात आले. अथर्व शंकर देवकुळे, श्रेयस शिंदे, प्रणव रावळ, विवेक शर्मा, प्रीतम आराणी यांच्या पथकानं चित्तथरारक मर्दानी खेळाचे प्रात्यक्षिक सादर करत उपस्थितांची मने जिंकून घेतली. तर यावेळी उपस्थित मुलींच्या पथकाकडून सादर करण्यात आलेले लेझिम खेळानं देखील उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसन्न शेटे यांनी केले, तर संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन बाबासाहेब शेटे यांनी केले. यावेळी विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.